एक गरीब कोळी नाम्या दररोज सकाळी आपले जाळे घेऊन समुद्रात मासे पकडायला जातो. एके दिवशी त्याच्या जाळ्यात एक सोनेरी कवच असलेलं कासव अडकलं. ते बोडू लागलं. तू मला सोडशील तर मी तुला वरदान देईन. नाम्यानं दया दाखवली आणि काहीही न मागता ते समुद्रात सोडलं. पण जेव्हा ही गोष्ट त्याच्या बायकोला कळली, ती चिडली. अरे वेऱ्या, आणि तू काहीच मागितलं नाहीस? परत जा आणि घर माग. नाम्या समुद्रात जातो आणि कासवाला आवाज देऊन घर मागतो. कासव वर येत आणि त्याची इच्छा पूर्ण करत. नंतर लोभी बायको मागतच गेली. आधी घर, मग राजवाडा, मग राणी बनली, मग सम्राज्ञी आणि एकदा मागितली मगला देव व्हायचं. नाम्या हे कासवाकडे मागतो. कासव कठोर होऊन म्हणालं, जा, पुन्हा झोपडीतच राहशील. नाम्या घरी आला तर बायको पुन्हा त्या जुन्या झोपडीत रडत बसलेली.